एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील महू येथे झाला. भारतीय राज्यघटना शिल्पकार म्हणून त्यांना ओळखले जाते. स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिले. अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून इकॉनॉमिक्स पीएचडी मिळवणारे असे करणारे ते पहिले भारतीय होते. इंग्रजी, मराठी, गुजराती, पारसी इत्यादी भाषा त्यांना अवगत होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या The Problem of Ruthless and Organised Society या पुस्तकाच्या आधारित रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची पायाभरणी झाली. तत्कालीन समाजातील तत्कालीन भारतीय समाजातील अस्पृश्यांना स्वतः अनुभवले होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतःच्या हक्कासाठी आयुष्यभर झटले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश त्यांनी जनतेला दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे पन्नास हजार अनुयायांसमेत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो त्याला प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौल्य विचार त्यांनी जनतेला सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चौदा सत्याग्रह केला व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी निधन झाले. म्हणून मला मनाशी वाटते की हवा वेगात नव्हती, हवेपेक्षा वेग त्यांचा जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा एक लाखात एक नाही तर जगात एक होता, जगात एक होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.